मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, महारात केसरीचा मानकरी, बिनजोडचा बादशाह हिंदकेसरी मथुर सुद्धा अकलूजच्या मैदानामध्ये दाखल झाला आणि गट क्रमांक 3 मध्ये तो पळालेला आहे. आपल्या समवेत शुभम दादा आहे. शुभम दादा पण आलेला आहे. शुभम दादा, काय म्हणतोस, कसं चाललंय, कसं काय आजचं नियोजन करण्यात आलं होतं?
एकदम निवांत. आजचं नियोजन आपलं 8 दिवसा पहिलेच झालं होतं.
बरं बरं
आपले बावऱ्यामध्ये पलवायचं होता.
बरं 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 साखरवाडीचा बावऱ्या कशी काय पळाली जोडी आत्ता गटाला?
हो, साखरवाडीचं बावर. चांगली गाडी पळाली गटाला.
मोठ्या फरकाने गट काढलेला आहे.
हो.
बऱ्याच दिवसाची साखरवाडीच्या जे टीम होती सगळी, त्यांची इच्छा होती की पळवायचं पळवायचं.
हो, भरपूर दिवसापासून नियोजन चालूच होतं, पण काय कुठं नियोजन अडकलं होतं. पण आज फाटी एक नंबर आहे पळायला.
फाटी कशी पळायला आणि नियोजन कसं काय मग आयोजकांनी केलेलं?
एकदम मस्त नियोजन आहे.
एकदम मस्त नियोजन.
हो.
आता पुढच्या मग कुठल्या कुठल्या मैदानाचं नियोजन आहे काय?
काय आता कोल्याला डायरेक्ट पळणार.
कोळ्याला. आणि दादा कधी येणार आहे घाटावर?
दादा नाही आता काय लगेच आहे.
लगेच येणार नाही. बरं बरं, नियोजन नाही एवढं.
नाही नाही.
बरं बरं. आणि आता मुक्कामाला कुठं असणार आहे, राहणार आहे नाही?
आता आम्ही इथे साखरवाडीलाच होतो काल.
हां, बघू कुठं जायचं सर्व.
आता बघूया आता पुढचं कुठं संध्याकाळी ठरवू.
बरं बरं. बाकी अजून आज गाडी कोणी चालवली? चिवडा ड्रायव्हर.
चिवला ड्रायव्हर.
कशी काय गाडी?
चांगली गाडी चालवली.
चांगली.
याच्या आधी पण त्यांनी चालवलेली आहे, आता पण मस्त गाडी पळवली.
बरं बरं, मस्त चालवली. आणि फाटी कशी पळायला?
पाठी एक नंबर आहे पळायला, पल्ला भरपूर आहे.
एक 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 पल्ला भरपूर आहे ना, जसा मथुरच्या आवडीचा पल्ला आहे तसा.
पल्ला भरपूर. होय, पल्ला एकदम म्हणजे एकदमच भारी आहे.
बावऱ्याच्या विषयी काय सांगताल? बावऱ्या कसा पळाला?
तर काय बावऱ्या पण चांगला बोलतो, दोन्ही खांदे बाहेरून बोलतोय आणि चांगला स्पीड आहे बावऱ्याला पण.
बरं, चांगली स्पीड आहे. बरं बरं, चला शुभम दादा, तुम्हाला सेमीफायनल आणि फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके.
नमस्ते.
प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा की दादा.
माझं नाव सर्जेराव काळे.
बरं, काय वाटलं आज तुमचा बावऱ्या हिंदकेसरी मथुर सोबत पळाला, कसं वाटतंय?
आनंद वाटला की, आनंद वाटला.
हा, कसं काय नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन आमचा सूरज राऊत,
सूरजराव. हां, आणि अजून कोणी कोणी केलं होतं?
ही आमचा आप्पा आप्पा भोसले.
बरं, गाडी गटाला एकदम जबरदस्त पळाली, भरपूर पब्लिक गोळा झाला, स्पीड खूप पकडलं होतं, त्याविषयी काय सांगाल?
काय नाही, चालायचं आपलं.
किती वर्षाची इच्छा होती मथुर बरोबर पळायची?
बरेच दिवसाची इच्छा होती, झाली पुरी.
हां, आणि आज चिवळा ड्रायव्हरनी कशी गाडी चालवली?
ती आमचा ड्रायव्हर आहे, आमच्या घरातला फॅमिली मेंबर आहे ती.
होय, बरं बरं, घरातलंच आहे बांध.
हां, घरातलं घरात.
मैदान कसं केलं आयोजकांनी?
चांगला आहे, छान आहे.
छान आहे पळायला. अचानकच तुम्ही धप्पा दिलाय सगळ्यांना, काय सांगाल त्याविषयी?
नाही काय धप्पा कुठला तेव्हा, आता ही कंटिन्यू जी खेळणार आहे ती रोज खेळतेच की, त्याचं काय असं काय धप्पा ही तसलं काय नसतं.
कळतंय. बरं बरं, तसलं काय नसतं,
नाही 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 नाही, लय हुरळून गेलं की कार्यक्रम होतो करेक्ट.
कार्यक्रम होतो का, त्यामुळे हुरळून जायचं नाही.
हां, नाही नाही, कवाच जायचं नाही.
बरं बरं, काय असेल ते रेग्युलर रेग्युलर.
रेग्युलर रेग्युलर रेग्युलर.
बरं बरं बरं, वा,
जमिनीवर ज्याचं पाय आहे तर आणि शांत डोकं आहे त्याचा कायम एक दिवस येतो.
येतोच ना. आणि आला किती आज दिवस दादा?
येतो की त्याला काय.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनल आणि फायनलसाठी.
Thank you. Okay.